नमस्कार मित्रांनो, Tech Education या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, मतदान closing प्रक्रिया म्हणजे मतदान समाप्त करताना काय काय करावं, कशाप्रकारे मतदान closing करावं, सविस्तर मेथडमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, मतदान समाप्त करणे. मतदान समाप्त होण्याच्या वेळेस मतदान केंद्रावर हजर असलेल्या व्यक्तींनी करायचे मतदान. मतदान सुरू करण्यासाठी नमुना नेमून दिलेले वेळ होऊन गेली तरी काही अनिवार्य कारणास्तव मतदान उशिरा सुरू करण्यात आले असले तरी मतदान व त्या प्रयोजनार्थ नेमून दिलेले वेळेस संपली पाहिजे. तथापि मतदान समाप्त करण्यासाठी नेमून दिलेल्या वेळेनंतर मतदाराला मतदान करू दिले जाणार नाही असा याचा अर्थ होणार नाही. मतदान समाप्त करण्यासाठी नेमून दिलेल्या वेळी मतदान केंद्रावर जे मतदार उपस्थित आहेत अशा सर्व मतदारांना नेमून दिलेली मतदान समाप्तीची वेळ होऊन गेल्यानंतर काही वेळ मतदान चालू ठेवावं लागेल तरी मतदान करू दिले पाहिजे, हे तुम्हाला लक्षात घ्यावं लागेल. मतदानासाठी नेमून दिलेल्या अखेरची वेळ संपण्याच्या काही मिनिटाच्या अवधी असताना मतदान केंद्राच्या कक्षेत असलेल्या व मतदान करण्यासाठी थांबलेल्या सर्व व्यक्तींना रांगेतील त्यांच्या क्रमांकानुसार मतदान करण्यास परवानगी देण्यात येईल असे घोषित करावं. अशा सर्व मतदारांना तुमची पूर्ण सही असलेल्या चिठ्ठ्या वाटा. या चिठ्ठ्यांना अनुक्रमांक 1 पासून त्यावेळी रांगेत उभे असलेल्या मतदाराच्या संख्येइतके अनुक्रमांक द्या. रांगेतील शेवटच्या मतदारास क्रमांक 1 आणि त्याच्या अगोदर असलेल्या मतदारास क्रमांक 2 असं त्याप्रमाणे पुढील क्रमांक असं पुढे वाटत जावं. सर्व मतदाराचे मतदान पूर्ण होईपर्यंत मतदारांसाठी नेमून दिलेली वेळ संपल्या देखील हे मतदान चालू ठेवा. मतदानासाठी नेमून दिलेली वेळ संपल्यानंतर या रांगेत अन्य कोणतीही व्यक्ती घुसू नये म्हणून लक्ष ठेवण्यासाठी पोलीस किंवा अन्य कर्मचारी यांची नेमणूक करा. रांगेत उभे असलेल्या अशा सर्व मतदारांना रांगेतील उभ्या असलेल्या शेवटच्या मतदारापासून चिठ्ठ्या देण्यास प्रारंभ करून उलट्या दिशेनं रांगेतील पहिल्या व्यक्तीपर्यंत चिठ्ठ्या वाटत आल्यास हे क्रमांक सुरळीतपणे येतील. त्यानंतर मतदान समाप्ती. आधीच्या परिच्छेदात तरतूद केल्याप्रमाणे मतदानासाठी नेमून दिलेल्या अखेरच्या वेळेस मतदान केंद्रावर जे मतदार हजर होतील अशा सर्व मतदारांनी मतदान केल्यानंतर तुम्ही मतदान समाप्त झाल्याचे अधिकृतरित्या जाहीर करा व त्यानंतर कोणतीही परिस्थितीत कोणत्याही व्यक्तीला मतदान करण्याची परवानगी देऊ नका. सर्व मतदान केंद्राध्यक्षांनी मतदान समाप्तीच्या वेळी उपस्थित असलेल्या मतदान प्रतिनिधीच्या समोर बंद बटन दाबून इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र बंद करायचं आहे. बंद बटन दाबल्यानंतर नियंत्रण युनिटच्या दर्शनी पटावर मतदान समाप्त झाल्यावर मतदान यंत्रात नोंदवलेल्या मताची एकूण संख्या दिसेल. तुम्ही नमुना 17 गच्या जोडपत्र 8 भाग 1च्या बाब क्रमांक 6मध्ये मतदान यंत्रात नोंद झाली एकूण मताची संख्या तात्काळ नोंदवा. निकाल विभागातील एका कक्षामध्ये त्याच्या डाव्या बाजूच्या बाह्य आवरणातील निळ्या रंगाची रबरी टोपी खाली क्लोज बटन तरतूद केली असून रबरी टोपी सहजरित्या ओढल्यानंतर त्याच्यापर्यंत पोहोचता येते. क्लोज बटन दाबल्यानंतर व मतदान समाप्त झाल्यानंतर रबरी टोपी पुन्हा त्या जागी लावावी. एकदा का क्लोज बटन बंद केलं की मतदान यंत्र आणखी काय कोणतेही मत स्वीकार नाही. म्हणून तुम्ही क्लोज बटन दाबण्यापूर्वी अत्यंत जागृत राहा व पूर्णपणे खात्री करा की मतदान समाप्ती करण्यासाठी निश्चित केलेल्या वेळी उपस्थित असलेल्या कोणी मतदार मतदान करण्याचा राहिलेला आहे का. जेव्हा नियंत्रण युनिटवरील बिजी दिवा ऑन चालू नसतो तेव्हाच केवळ क्लोज बटन कार्य करेल याची देखील नोंद घ्या. म्हणजेच मतदान करण्यास परवानगी दिलेला शेवटचा मतदार मतदान केवळ त्याचे मत नोंदवेल. जर शेवटच्या मतदाराने त्याचे मत नोंदल्यानंतर शेवटच्या मतदारासाठी मतदान बटन दाबल्यानंतर नजरचुकीने मतदार बटन दाबून गेल्यामुळे किंवा अशा शेवटच्या मतदाराने त्याचे मत नोंदवण्यास नकार दिल्यामुळे बिजी दिवा चालू असेल तर नियंत्रण युनिटच्या प्रश्न कक्षामधील पॉवर जो मागचा पॉवर स्विच आहे तो बटन बंद, ते बटन आपल्याला ऑफ करायचं आहे आणि नियंत्रण युनिटपासून VVPAT unit अलग करून बिजी दिवा बंद करता येऊ शकेल. जर असं झालं तर नियंत्रण युनिटपासून VVPAT अलग केल्यानंतर पॉवर वीज पुरवठा पुन्हा चालू ऑन स्थितीत ठेवा. आता बिजी दिवा बंद होईल आणि क्लोज बटन कार्यरत होईल. बघा, हे समजलं का आपल्याला की जर कुणी शेवटचा मतदान करणारा मतदान न करता तसा निघून गेला तर तो जो जे बिजी दिवा आहे तो चालू राहील. तर तो चालू दिवा आपल्याला कसा बंद करायचा आहे, तर त्यासाठी आपल्याला काय करायला लागेल, सरळ सरळ नियंत्रण युनिटच्या मागच्या बाजूला जे पॉवर स्विच आहे तो बंद करायचा आहे आणि नियंत्रण युनिटपासून VVPAT आपल्याला कंट्रोल युनिटपासून VVPAT अलग करायचे आहे, म्हणजे तो दिवा बंद होईल आणि नंतर आपल्याला परत ते जोडायचं आहे आणि नंतर आपल्याला क्लोज बटन ते चालू होईल, म्हणजे ॲक्टिव्ह होईल क्लोज बटन. मतदान बंद झाल्यानंतर मतदान केंद्राध्यक्षांनी नियंत्रण युनिटवर दिसणारा मतदान संपल्याचा दिनांक, वेळ याची मतदान केंद्राध्यक्ष दैनंदिनीमध्ये नोंद करायची आहे. मतदान बंद झाल्यानंतर मतदान केंद्राध्यक्षांनी अहवाल जोडपत्र भाग 3 तयार करायचा आहे. मतदान समाप्तीनंतर मतदान केंद्राध्यक्षांनी नमुना 17मधील शेवटच्या नोंदीनंतर एक रेघ ओढावी आणि त्याखाली नमुना 17मधील शेवटच्या नोंदीचा अनुक्रमांक असा आहे अशी नोंद करून स्वाक्षरी करावी आणि या नोंदीखाली उपस्थित सर्व मतदान प्रतिनिधीच्या स्वाक्षरी घ्याव्या. मतदान केंद्राध्यक्षांनी मतदान प्रतिनिधीच्या उपस्थितीत VVPATमधून पॉवर बॅक बॅटरी काढून टाकावी. पॉवर बॅक बॅटरी VVPAT काढून टाकल्यानंतर मतदान प्रतिनिधीच्या उपस्थितीत VVPATच्या वहनपेटीत मोहरबंद करावी. त्यानंतर नोंदलेल्या मताचा हिशोब तयार करणं. मतदान समाप्त झाल्यानंतर तुम्ही निवडणूक घेण्याबाबत नियम 1961च्या नियम 49 अनुसार मतदान यंत्रामध्ये नोंदवलेल्या मताचे हिशेब द्विप्रतीत तयार केले पाहिजे. मतदान यंत्रात नोंदवलेल्या मताची एकूण संख्या ही मतदान नोंदवहीच्या नमुना 17च्या स्तंभ 1मध्ये नोंदवलेली एकूण मतदारांची संख्या वजा ज्या मतदारांनी मतदान करायचे नाही असे ठरवले त्या मतदारांची संख्या त्या नोंदवहीच्या शेऱ्याच्या स्तंभानुसार आणि तसं वजा मतदानाच्या गुप्ततेचा मतदान प्रक्रियेचा भंग केल्यामुळे तुम्ही मतदान करण्यास परवानगी न दिलेल्या मतदारांची संख्या इतकी असली पाहिजे, हे तुम्ही लक्षात विसरता कामा नये. ज्या मतदान केंद्रामध्ये VVPATचा वापर केला असेल त्या बाबतीत आपल्याला हे सर्व करणं आवश्यक आहे.
नंतर नोंदवलेल्या मताच्या हिशोबाच्या प्रमाणित प्रती मतदान प्रतिनिधींना देणे. नमुना 17Cमध्ये तुम्ही तयार केल्याप्रमाणे नोंदवलेल्या मताच्या हिशोबाची एक सत्य प्रमाणित प्रत मतदान समाप्त होण्याच्या वेळी उपस्थित असलेल्या प्रत्येक मतदान प्रतिनिधी त्या मतदान प्रतिनिधीकडून पोचपावती घेतल्यानंतर देणं आवश्यक आहे. मतदान प्रतिनिधी हिशोबाच्या प्रतीची मागणी केली नाही तर देखील प्रत्येक मतदान प्रतिनिधी हिशोबाची प्रत दिली पाहिजे. मतदान यंत्रामुळं नमुना 17C साहित्य संकलन केंद्रावर जमा करावे लागेल. नमुना 17C दुसरी प्रत देखील मतदान साहित्य संकलन केंद्रावर जमा करण्यात येईल. त्यानंतर मतदान समाप्तीच्या वेळी एक प्रतिज्ञापत्र द्यायचं आहे. नोंदवलेल्या मताच्या हिशोबाच्या प्रती सादर करण्यासंदर्भातील नियम 49 गच्या उपरोल्लेखित आवश्यकतेची तुम्ही मतदान प्रतिनिधींना पूर्तता केली आहे याची सुनिश्चिती करण्यासाठी आयोगाने एक प्रतिज्ञापत्राची भाग 3 जोडपत्र 6 योजना केली असून ते मतदान संपल्यावर तुम्हाला पूर्ण करायचं आहे. नंतर मतदान समाप्त झाल्यानंतर EVM मतदान यंत्र आणि VVPAT मोरे बंद करणं हे आपल्याला बंद करायचे आहे. अशा प्रकारे आपल्याला मतदान closingची प्रक्रिया करायची, मतदान समाप्त प्रक्रिया करायची. बघा, तुम्हाला समजलं असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.